जय गुरुदेव,
जय गुरुदेव,
भारत माता की
जय.
मंथन किया हर धर्म का, हर पंथ का, हर देश का, निकला यही मेरे समझ में सारे शुभ संदेश का. मानव मित्र बनाकर पास सबके आएंगे, शांति तभी हो पाएंगी, नहीं तो खत्म हो जाएंगे. या राष्ट्रसंत संतांच्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या वाणीने माझं हे भाषण सुरू करतो. आणि आज इथे श्री गुरुदेव सेवा मंडळ भंडारा जिल्हा आणि श्री गुरुदेव सेवा मंडळ लाखनी तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे विदर्भस्तरीय एक दिवसीय सहावे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलनामध्ये इथे उपस्थित आणि आपल्या सर्वांना इथे मार्गदर्शन करणाऱ्या हरिभक्त लक्ष्मणदादा दास काळे महाराजजी, इथे उपस्थित खासदार सन्माननीय सुनीलभाऊ मेंढे, ग्रामगीताचार्य अरविंद अमरसिंगजी राठोड, आमचे मोठे बंधू ज्ञानेश्वर दादा रक्षक, ग्रामगीताचार्य गुलाबजी खवसे, इथे आमच्या भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमचे मार्गदर्शक सन्माननीय शिवरामजी गिरीपुंजे, तुमसर नगर परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपजी पडोले, आमचे गुरुजी योगेशजी कुथे, श्री शेषरावजी वंजारी, सो मानवटकर ताई, अंगेशजी बालपांडे, ओमप्रकाशजी शेंडे, मंगेशजी बांते आणि सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी, सेवक तथा कार्यकर्त्यांनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आज आपला हा प्रवचनाचा कार्यक्रम आहे आणि आज इथे लक्ष्मणदासजी महा काळे महाराज यांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. मला वाटतं सहा महिन्याआधी लक्ष्मणदासजी महाराजांचं प्रवचन मी स्वतः लाखांदूरच्या कार्यक्रमात ऐकलं होतं आणि मी त्यांना फार प्रभावित झालो होतो. आणि त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या की एखादा राजकारणी, त्यावेळेसच्या त्यांच्या प्रवचनामध्ये त्यांनी सांगितलं होतं की राजकारणी कोण चांगला, तर त्यांनी सांगितलं पाहिजे होतं की ज्या राजकारण्याने छाती ठोकून सांगू शकतो की माझा कर्म चांगला आहे, माझं काम चांगलं आहे आणि माझं चारित्र्य चांगलं आहे. आणि मी त्यावेळेस त्यांना म्हटलं होतं, त्यांचं प्रवचन झाल्यानंतर माझं भाषण होतं की तुमच्या तुम्हाला जो अभिप्रेत किंवा या गुरुदेव सेवा आश्रमाला अभिप्रेत नेता मी असू शकतो, कारण मी ठामपणे सांगू शकतो की माझं काम चांगलं आहे, माझा माझी नियत चांगली आहे आणि माझं चारित्र्य चांगलं आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि त्यावेळेस मी त्यांना त्या कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं. पण एक आपण इथे काय प्रवचन देतो, काय भाषण देतो किंवा काय कथनी करतो याच्यापेक्षा आपण काय कर्म करतो हे जास्त महत्त्वाचं. आणि जर मोठ्या प्रमाणात समाजाला जर आपल्या राष्ट्रसंतांचा जर विचार सांगायचा असले किंवा कोणत्याही महान संतांचा, कारण महाराष्ट्र हा संतांचा राष्ट्र आहे, महाराष्ट्र हा संतांचा, सगळ्या संत मोठे मोठे संत या महाराष्ट्रात होऊन गेले. आणि खरंच जर या संतांचा जर आपल्याला जर विचार आपल्याला लोकांना द्यायचा आहे तर मला असं वाटतं की आपण भाषणातनं किंवा कोणत्या याच्यातनं नाही तर कृतीतनं आपण ते दिलं पाहिजे. आणि म्हणून कारण माझे वडील सुद्धा, जसं आमचे दादा आहेत ज्ञानेश्वर दादा, यांच्या अनेक वर्षापासून मी संपर्कात आहे. मी ज्यावेळेस एकदम राजकारणात यायच्या आधी माझं एक दुकान होतं आणि त्यावेळेस आम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन केलं होतं दादांच्या नेतृत्वात. आणि त्यावेळेस दादा, दादांचे मुलं आणि सगळे आम्ही एका एका याच्यात राहून मोठं एक आंदोलन नागपूरमध्ये केलं होतं. आणि त्यावेळेसपासून दादांच्या मी संपर्कात आहे. आणि अशाच प्रकारे अनेक लोक आमच्या परिवाराच्या संपर्कात होते. एक सव्वा वर्ष आधी माझ्या लहान भावाचं दुःखद निधन झालं आणि त्यानंतर आम्ही घरच्या लोकांनी सगळ्यांनी सांगितलं की राष्ट्रसंतांचं जे अभिप्रेत आहे की आपल्या घरी काही दुःखद घटना झाली तर त्याचा तेरवी बाकी ते न करता बाकी ते रीतिरिवाज परंपरांनी जे आपला समाज अडकलेला आहे, अनेक रूढी परंपरामुळे आपला समाज अडकलेला आहे, त्यात गोरगरीब लोक, कारण प्रत्येक माणूस समाजाच्या मोठ्या व्यक्तीला पाहून करतो, कारण त्याच्या घरचं कोणताही कार्यक्रम करतो, त्याच्या घरचं लग्न असणार तर एखाद्या समाजाच्या मोठ्या माणसाने कसं केलं त्याच प्रकारे तो त्याला बघतो आणि करतो. तो भलेही कर्ज घेणार, एखाद्या समाजाचा एखाद्या जातीचा मोठ्या व्यक्तीने जर पाच हजार लोकांना बोलावलं तर एखादा गरीब व्यक्ती असा विचार करतो की माझ्याही लग्नात दोन हजार लोक तीन हजार लोक आले पाहिजे, आणि त्याला पाहून ते खर्च करतात, कर्ज घेतो, शेती विकतो, पण लग्न मोठा करतो. त्याच प्रकारे आपल्या समाजात अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून तेरवी आणि मयतीचा मोठ्या प्रमाणात करण्याचाही एक नवीन हे आलं होतं. आणि राष्ट्रसंतांनी ते कुठेतरी थांबवण्याकरता नवीन परंपरा सुरू केली आणि आपल्या गुरुकुल आश्रम जे आहे मोजरीचं, तिथे त्यांनी एक विहीर खणली आणि त्या विहिरीमध्ये पूर्ण देशभरातल्या ज्या पस्तीस पवित्र नद्या आहेत त्याचं पाणी आणून टाकलं आणि हे सांगितलं की आता याच्यानंतर जे माझा विचार मानणारे जेही नागरिक किंवा जेही लोक या देशात आहेत त्यांनी त्यांचं मरण धरण या इथेच करावं, कोणत्याही काशी किंवा कुठेच जाऊ नये, कोणत्याही तीर्थावर जाऊ नये आणि तिथे, कारण ते सगळे पंडे असतात, ते पैसे लुटतात.
जय गुरु.
अनेक लोक आपण बघितलं आहे, आपल्याला अनुभव आहे, राष्ट्रसंतांना तो अनुभव होता.
हां हां.
आणि त्यांनी एक नवीन परंपरा सुरू केली आणि त्याच परंपराच्या अंतर्गत आम्ही हे ठरवलं की कुठेही तेरवी मय्यत हे सगळं करायचं नाही.
नाही, काहीच नाही सांगितलं. नाही नाही, मी फोन केला होता.
त्याची जे अस्थि विसर्जन आहे कुठेही काशी किंवा आणखीन कुठे जाऊन न करता त्याचे अस्थि विसर्जन आम्ही सकाळी अमरावतीला जाऊन गुरुकुल आश्रमातल्या त्या तीर्थकुंडामध्ये अस्थि विसर्जन केलं, तिथे प्रार्थना केली आणि त्यानंतर आम्ही
अच्छा अच्छा, ठीक आहे. हां हां. चान्स म्हणजे स्टेजवरच घेतो मी, काही प्रश्नच नाही आहे.
म्हणजे त्यानंतर कोणताही कार्यक्रम केला नाही. कारण याचा उद्देश तर निश्चितच राष्ट्रसंतांचा विचार द्यायचा होता, पण एक समाजामध्ये हे सांगायचं होतं की समाजाचे जे मोठे लोक, मोठे लोक म्हणजे नेते लोक, म्हणजे आम्ही नेते आहेत, तर नेते जसे करतात तसे लोक करतात.
गरजेचं नाही आहे, पण यावेळेस उपस्थित पाहिजे ना. आता कार्यक्रम चालू होतो ना, मग कार्यक्रम संपल्यावर कार्यक्रम संपल्यावर मग त्याला काही अर्थ नाही उरणार.
जसं इथे मंचावर बसलेले लोक जसे आपल्या कर्म करतील तसंच पुढचे बसलेले लोक तसं वागतील.
ठीक आहे, त्यासाठी मी सांगतो, लवकर या. ठीक आहे, जय.
आणि म्हणून काहीतरी एक संदेश समाजाला देण्याच्या भावनेने आम्ही माझ्या भावाचंच अस्थिविसर्जन तिथे मोजरी इथे केलं. याच प्रकारे आपल्या कथनीतनं नाही तर कर आपल्या कर्मातनं आपण काय हो की आपण काय करू शकतो किंवा काय करतो हे आपण निश्चितच समाजाला दाखवलं पाहिजे. त्याच उद्देशाने आम्ही सर्व इथे मंचावर बसलेले सर्वच आम्ही काम करत असतो. आज आपण ही ग्रामगीता आपल्याला सगळ्यांना देण्या देण्यात येणार आहे. आणि मी नेहमी कालच मी एका गावात गेलो होतो, गोरेगावमध्ये, तिथे एक भागवत सप्ताह होता आणि तिथे सगळे गुरुदेव सेवा आश्रमचं तिथं चांगलं काम होतं त्या गावामध्ये. आणि त्या कालच मी त्या लोकांना सांगितलं मी की बाबा आमच्या लाखांदूरमध्ये गुरुदेव सेवा आश्रमचं फार मोठं काम आहे, सगळे आमचे अध्यक्ष वगैरे बसलेच आहे. तर त्यांनी सांगितलं आणि म्हटलं तिथे तुकडोजी महाराजांचा वास होता, तिकडे तु तुकडोजी महाराज यायचे. तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बाराव्या तुकडोजी महाराज आमच्या गावात आले. आणि या गोंदिया भंडाराचं अनेक वर्षापासनं जे आपली ही पुण्यभूमिका आहे, तर राष्ट्रसंतांचा वास इथे होता. राष्ट्रसंत म्हणजे मला अनेक लोक लाखांदूरला भेटतात, साकोलीला भेटतात, काल गोरेगावला भेटले की राष्ट्रसंत आमच्या गावात येऊन गेले, आमच्या गावात त्यांनी प्रवचन देऊन गेले किंवा जे मार्गदर्शन करून गेले. निश्चितच हा आपला जिल्हा राष्ट्रसंतांचा जिल्हा आहे. यामध्ये कालच बोला, मला माहीत नव्हतं काय कार्यक्रम आहे. अंगेशजींनी मला रात्री अकरा वाजता फोन केला की आज सकाळी तुम्हाला यायचं आहे. मी त्यांना सांगितलं की मला भंडाऱ्याला कार्यक्रम आहे, नागपूरला कार्यक्रम आहे. तरी ते बोलले तुम्ही पाच मिनिटात दोन पुस्तक द्या आणि चालले जा. मला माहीतच नव्हतं की आज काळे महाराज येणार आहे, आज ज्ञानेश्वर दादा इथे येणार आहे किंवा इतके सगळे मोठे व्यक्ती इथे येणार आहे. अंगेशजीने फोन केला आणि मी आलो. आणि मला असं वाटलं पाच मिनिटं फक्त पुस्तक आपलं ते ग्रामगीता द्यायचं आहे, फोटो काढायचा आणि चालायचं पुढे. पण इतकं आल्यावर इथे लक्षात आलं की हा फार मोठा कार्यक्रम आहे. आणि लाखनीमध्ये सुद्धा गुरुदेव सेवा आश्रमच्या माध्यमातून एक गुरुदेव सेवा आश्रमचं काम आणि राष्ट्रसंतांचा विचार हेही पसरवण्याचं काम आजपासून इथे सुरुवात होणार. अंगेशजी एक चांगले आमचे नेते आहेत आणि अंगेशजी आता मला वाटतं गुरुदेव सेवा आश्रम सोबत जुळले आहे. आता अध्यक्ष झाले तर आता झालं, जुळले ना, टोपी घातली म्हणजे झालं.
तर एक अंगेशजींचं फार चांगलं काम आहे. निश्चितच गुरुदेव सेवा आश्रमचं काम आणि राष्ट्रसंतांचा विचार या लाखनी तालुक्यामध्ये गावोगावी पसरवण्याचं काम त्यांच्या आणि त्यांच्या चमूंच्या माध्यमातून होणार ही आशा करतो. मला इथे बोलावलं, मला आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. तसंच माझा तीन चार कार्यक्रम लागून आहेत, आपली सर्वांची क्षमा मागून आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.